दुसरा एकच भ्रष्टाचाराचा मुद्दा सांगतो आणि माझं भाषण संपवतो. अठरा जानेवारीला मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की आपल्या पालकमंत्र्यांनी आरोग्य खात्यामध्ये अँब्युलन्स घोटाळा सहा हजार कोटी रुपयाचा केलेला आहे. त्याच्यानंतर आज दोन महिन्यानंतर रोहित दादांनी हा प्रश्न पुराव्यासकट, कागदपत्रासकट महाराष्ट्र लेवलवर नेला आणि तिथं प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपण सर्वांनी बघितली ना प्रेस कॉन्फरन्स? दादांनी जिवंत खेकडा त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवला होता. जिवंत खेकडा दाखवल्यावर रोहित दादावरच काही लोकांनी त्या ठिकाणी तक्रार केली, म्हणाले की त्या खेकड्याचा छळ झाला म्हणाले. परंतु मला या ठिकाणी सांगायचंय की हा आपला चालता बोलता खेकडा अख्ख्या महाराष्ट्राला भ्रष्टाचाराने पोखरतोय आणि आपल्या मतदारसंघातल्या आणि जनतेला महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी छळ करतोय. त्याच्यावर कारवाई व्हायच्या ऐवजी रोहित दादावर कारवाई करण्याची मागणी होत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. फक्त भ्रष्टाचाराचा एकच मुद्दा मी या ठिकाणी सांगितलेला आहे. जास्त न बोलता तात्या या ठिकाणी आलेले, त्यांचं स्वागत आपण या ठिकाणी करूया आणि येणाऱ्या सात तारखेला आपण.